पण सांगितलेलं आहे. आता हे जास्त प्रमाणात आलेलं ग्लुकोज ॲब्झॉर्ब करण्यासाठी किंवा दरवाजे उघडण्यासाठी काय इन्सुलिन काम करतं. प्रॉब्लेम काय होतो, जर जास्त झालं, कुठलंही गोष्ट लिमिटच्या बाहेर गेली, लिमिट जर क्रॉस झालं तर प्रॉब्लेम होतो. किती देणार आहे ते इन्सुलिन देऊन देऊन? कुठल्याही गोष्टीला लिमिट असते ना. मग नंतर काय होतं, जर तुम्ही रेग्युलरली डोस देत राहिला, नुसता ग्लुकोज नुसता ग्लुकोज म्हणजे काय, मैदा पदार्थ आणि गोड पदार्थ हे जर नुसते खात राहिले तर ते दरवाजा उघडणारा जो आहे इन्सुलिन, तो दरबान दरवाजा उघडणारा थकणार आहे. ओके, इन्सुलिन तुम्हाला पर्याप्त म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं मिळणार नाही आणि त्यालाच बोलतात टाईप टू डायबिटीज. आपलं शरीर हळूहळू हळूहळू इन्सुलिन कमी किंवा इन्सुलिन रेजिस्टन्स पण बनतं, बरोबर. इन्सुलिन जर रेजिस्टन्स बन